तर मित्रांनो, कसे आहात आपण? मी krushna Rathod. आज कॉलेजचा दुसरा दिवस आहे. माझी तयारी झाली आहे, मित्र लोक तयारी करत आहेत. तर बघूया आता त्यांची तयारी झाली की मग कॉलेज जाऊया आणि काय काय होतं ते बघूया. मग हा इकडे वैष्णव, हा तर हा मोबाईलच बघतोय फक्त राव. काय थोडं लक्ष द्यायचं. आणि हा निखिल आहे, नवीन रूममेट आलाय माझा.
एसी चालू आहे का?
एसी वगैरे
तुला हवा
कर उभं. हा बस.
आता येते नॉर्मल हवा येते.
हा खिडकी खिडकी उघडी आहे का?
हो. काय आलं मध्ये काय
थोडा वेळ मोठं दिला आणि बस, दुसरं काय नाही. हेच सांगितलं डिटेल की अभ्यास वगैरे करायचा, नवीन नवीन मुलं आहेत, मग म्हणजे एक दोन महिने मजे करतात. बाकी दुसरं तर काही सांगितलं नाही.
चल पटकन इकडे चल.
ये ना तू, ये.
नाही जाणार.
उभी कर, उभी कर, चला येऊ दे, अरे येऊ दे.
अरे नाही येते ना पुढे कर. हा.
हळू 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 उघडा रे, उघड रे लवकर. घे घे घे. चल घे, घे. कोणती घ्यायची रे? जा पलीकडून जा. इथे ठेवायला त्याला तिकडे शिफ्ट करून घेऊ पहिले. याला घे, याला घे. दे लवकर. चल मग तिकडे. वर वर उचल, वर वर उचल, उचल. लवकर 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 लवकर.
वर उचल. चल वर. चल इकडे.
चलू दे, चलू दे लवकर. जायचोय.
नाही, दीडला गेलेलो.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.